नमस्कार, मी गणेश कडलग. आपले Maharashtra News Live 24, आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
अर्थव्यवस्था बघा, जगाच्या अर्थव्यवस्थामध्ये आपल्या आजूबाजूच्या जगाच्या देशांच्या अर्थव्यवस्था बघा. आपली अर्थव्यवस्था आज दिवसेंदिवस वर प्रगती करत चालली आहे आणि दुसऱ्या बाजूला आपल्याशी सामना करणारा पाकिस्तान आज त्यांचे दोन वेळचं जेवण जेवायचे सुद्धा वांदे झाले. अशा प्रकारची अर्थव्यवस्था त्यांना टिकवता आली नाही. श्रीलंका दिवाळखोरीतून बाहेर काढण्याचं काम तिथं खूप मोठं यादवी माजली होती आणि त्या देशाला अर्थसंकटातून बाहेर काढण्याचं काम फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींनी त्या देशाला मदत केली म्हणून केली. आज दबदबा आहे आपल्या देशाचा आणि अशा वेळेला पंतप्रधान जर नरेंद्र मोदी होणार असेल, सरकार जर नरेंद्र मोदींचं होणार असेल, तर मग आपला इथला खासदार पण नरेंद्र मोदीजींच्याच विचाराचा असावा. नाहीतर काय होईल? गेले 5 वर्ष आपण सत्तेतला खासदार निवडून दिला नाही, विरोधी पक्षातला खासदार होता आणि त्याच्यानंतर काय फळ हाताला येतं? बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी. काही काम नसतं, परंतु फक्त बोलण्यासाठी त्याचा वापर केला जातो. त्याला लोक बळी पडू नये आणि ह्या मतदारसंघ पुन्हा 5 वर्ष मागे जाऊ नये ही आपल्या सगळ्यांना मला विनंती करायची. मी कोणावर टीका करण्यासाठी आलो नाही, पण तुम्ही मला पाहिले गेले 5 वर्ष सत्ता नाही, पद नाही, मी जनतेमध्ये राहिलो, जनतेमध्ये फिरलो. आता नवीन समीकरण ह्या प्रचाराच्या निमित्तानं समोरच्यांनी मांडायला सुरुवात केली की खासदारांनी गावात यायचंच नसतं, त्यांनी दिल्लीतच थांबायचं असतं, लोकांच्या अडीअडचणीला जायचंच नाही. ते नागरिक शास्त्रामध्ये असं नसतं म्हणे खासदारांनी गावामध्ये फिरायचं, गल्लोगल्ली फिरायचं. ते आपल्याला कुणाला पटतं का? कारण आपण सर्वसामान्य माणसं आहे. आपण एखाद्याला निवडून देतो, आपल्याला वाटतं ह्या माणसाने आपली काही कामं करावी, आमच्या अडचणीला यावं. कधी कधी एखाद्याचा ट्रान्सफॉर्मर जळाला, त्याला लोक सैरावर होतात, शेतकरी त्यांच्या शेताला पाणी नाही, लाईट नाही, कारण ट्रान्सफॉर्मर जळाला. अशा वेळेला आपण सगळेजण कधी आमदार, कधी खासदार, कधी आशाताई, कधी मी आमच्या पाठीमागे लागतो. कामं जर झाली नाही तर खासदाराकडे धावा घेतो. मग अशा वेळेला खासदारांनी म्हणायचं नाही रे बाबा, तर नागरिक शास्त्रात असं लिहिलेलं नाहीये, नागरिक शास्त्रात खासदारांनी कामच करायची नसतात, फक्त भाषणं करायची असतात असं लिहिलेलं, त्यामुळे मला माफ कर, मी काय करणार नाही, असं करून चालत नाही. म्हणून मी आपल्याला सांगतो, 5 वर्ष तुमच्या समोर मी राहिलो, गावागावामध्ये निधी वाटलाय. या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील आणि सन्माननीय अजितदादा पवार असतील, या तिघांच्या सरकारच्या माध्यमातून गेल्या 1.5 वर्षात जवळजवळ 1200 कोटी रुपयाचा निधी मला दिला, ती ताकद मला दिली.